आम्हालाच आम्हाला आत्मचिंतन करायला लागेल अशी एकंदरीत भावना आमच्यामध्ये निर्माण झाली अग्निशामक यांचं मिळू मिळालंच पाहिजे नाही आणि आमच्या आर्मी नगरपालिकेच्या शिवाय यांचं मी स्वागत करतोय कोणीतरी राजकीय माणसांनी सांगा आणि यांनी ऐका हे खूप उपबुद्धीचं राजकारण जर कोणी करत असाल याने आमच्या जनसामान्य माणसाला कधीच मान्य होणार नाही आम्ही काही के चूक केली का असा आम्हाला संशय यायला लागला तरी त्यांचं मी अभिनंदन करतो शिवच का या ठिकाणी वर्धा नगरपालिका मुलगा नगरपालिका आणि शेरू नगरपालिकेच्या मुख्याधिकारींना मुख्याधिकारी साहेबांनी मोठा मान करून आमचे माजी खासदार आदरणीय रामनाथजी तळस साहेबांच्या बोलण्याला कुठतरी होकार दिला का आपलं कोणीही वाकळ करू शकणार नाही दोन हजार आठचा नियम आमचे मुख्याधिकारी जे परिपक्व आहे हुशार आहे त्यांना आता कमरीच्या खाली बोलाव का कमरीच्या वर बोलाव हा शब्द च्च नाही एक अधिकारी एखादा राजकीय पुढारी राजकीय पक्षाचा मोठा पुजारी जर तुम्हाला धव देत असं पहा तर या ठिकाणी अग्निशमक गाडी जर तुम्ही दिली तुमचं मी वाकड केल्याशिवाय राहणार नाही आणि हे राजकारण या मतदारसंघामध्ये सुरू झालं याच्या अगोदर आम्ही गंध राजकारण कधी पाहिलं नाही जे ज्यांच्या मागं कुत्रही नाही आहे दिवसभर जर फिरतो नमस्कार सुद्धा कोणी करू शकत नाही असे कार्यकर्ते आहे ते आपल्याच कार्यकर्त्याला फोन करते हैं का त्या ठिकाणी जाऊ नका शिवोला धावसा देतात त्या ठिकाणी जर तुम्ही गाडी दिली तुम्ही तुमचं गाठवाला बांधून ठेवा दादारा केचे एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी पासून पक्षाचं राजकारण करते आहे या भागामध्ये कोण्याही गावात कोणताही कार्यकर्ता नव्हता सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन एक एक गाव एक एक कार्यकर्ता निर्माण केला आज मोठी ताकद पक्षाची झाली प्रचार करण्याची गरज नाही असं एकंदरीत चांगलं वातावरण या मतदारसंघामध्ये निर्माण झालं असताना त्याला खिंगार पडण्याचे काही लोक त्यांच्या माग कोणतीही शक्ती नाही पाच कार्यकर्ते पक्षामध्ये आणण्याची ताकद नाही केवळ मला पैसे मिळाले पाहिजे माझं फल झालं पाहिजे एवढ्याच भावनेतून एक एक कार्यकर्ता पक्षापासून दूर जाताना आम्ही पाहतो आहे भविष्यामध्ये पक्षासमोर हा महत्वाचा प्रश्न आहे वेळोवेळी जर अडचण निर्माण होत असाल ज्यांनी पक्षाची या ठिकाणी उभारणी केली पक्षाचा कार्यकर्ता एक एक मोठा करण्याचे प्रयत्न केलेत तेच कार्यकर्त्याला कार्यकर्ते लहान कार्यकर्त्याला जवळ येऊ देत नाही ही, ही नीट करतात कोणतंही काम होऊ देत नाही एखाद्या सरपंचांनी एखादं काम नाही आम्हालाच करायचं आहे पहा तुला पाच वर्षात एक खर्चूचं काम मिळू देणार नाही हे वातावरण झालं या मतदारसंघामध्ये होत असतात का आम्ही पक्ष वाढवला तर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दहा वर्ष आमदारकी दिली पहिलं कमळ या जिल्ह्यामध्ये दाराव आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून फरकवलं तुमच्या भरोशावर तो पक्ष उद्धवस्त होऊ नये काही कार्टून आहे तुमच्या त्यांना दुसरे कामा कोट कामा ना काम नाही स्वतःच पोट कसं भरेल स्वतःलाच काम कसे मिळेल सामान्य कार्यकर्त्यांना काम मिळालं नाही पाहिजे या भावनेतून काम होतं व आम्ही तर त्या भागात जो कार्यकर्ता चाल घे रे बाबा कर एक खरकुला लाजणार नाही वरी साहेबासमोर शपथ घेऊन सांगतोय कार्यकर्त्याकडून कधीही आम्ही पाच रुपये सुद्धा घेतले नाही कर रे काम तुझं कुटुंब सामान या भावनेतून कार्यकर्त्याची कदर करतो आम्ही आणि हे टपुरे जे आहे दोन चार पाच जास्त नाही दोन चार तिकडे कारंजात कारंजात नाही आहे जास्त तीनच आहे इकडे पाच सहा आहे तिकडे आहे पाच पलीकडे मोजून दाखवा दहा कार्यकर्ते जमवा तर दादराव के चे एक आवाज जर दिला आम्ही किती कार्यकर्ते जमू शकतो हे आज बोलण्याची संधी उपेंद्रजी असल्यामुळे येऊन राहिली आता किती आम्ही सांग करा हाही प्रश्न आमच्या समोर आहे म्हणजे आम्ही पाप केलं काय म्हणजे असं वाटतं का फॉर्म वापस घेतला ते पापच केलं काय नसता तर बरं झालं असत कोण्या बॅनरवर काही त्याचा फोटो नाही कोण्या बॅनरवर कधी नाव नाही हे गलिच्छ एवढं विकृष्ट दर्जाच राम कौरपणीच राजकारण करत आहे ज्यांनी इथं मूळ लावलेला आहे त्याचा गाभा खा पण मूळ उखरून फेकू नका आणि या भावने पुढील कारखंड एवढ सोपी नाही आणि त्या भावनेतूनच मा तुम्हाला आम्हाला पक्ष मोठा करणं हेच आमचं कार्य आहे आता येणारी जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो की ही नगरपालिका असो या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही दिवस दिवसाची रात्र करून तेवीस पैकी तेवीस नगरसेवा निवडून आणले यांना फक्त दोन चार टपोरे कार्यकर्ते माहित आहे अंदरला गावा कुठे माहित आहे कोणाचं घर कुठं तर कोणता कार्यकर्ता काय काम करू शकते यांना फक्त टपोरे जे दिसते आहे कपडे घालणारे दोन चार पाच त्या लोकांच्या भरोसात हे होत नाही ते फक्त मलिदा खाण्यासाठी आहे जमिनीतला कार्यकर्ता जो झोपडीत राहते गावात राहते त्या कार्यकर्त्याचा तुझ शोध आहे कधी कोण काय कधीच ना म्हणून दादा झोपडी सोपडी गेला प्रत्येक गावात पोहोचला त्याच नाव त्याची सगळी पद्धती माहिती आहे त्याचा जीवाणा माहित आहे पक्षाबद्दलचा त्या भावनेतून जर काम झालं तरच हे सगळं होईल मी गॅरंटी घेतो आरवी अष्टी आणि शहराची जबाबदारी ओली समोर सांगतो की नगर ही नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या हाती जे मागत आरवी अष्टी कारंजाच चित्र आहे विधान जिल्हा परिषद पंचायत समितीनी पंचायत समितीवर झेंडा भारतीय जनता पार्टीचा लागण हे आश्वासन उपेंद्रजी साहेब तुम्हाला देतो नाही टपोरे जे आहेत केवळ पैसे कमावण्यासाठी आहे याच्या मागा कोणी नाही आहे पुत्र जरी असो छपूट घालत नाही अशी परिस्थिती यांची आहे आणि त्या भावनेतूनच हा आमचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही त्या भावनेतूनच पक्ष मोठा झाला पाहिजे पक्षाची गतिमान अधिक जोशपूर्ण गति वातावरणामध्ये निर्माण होईल या भावनेतून आमचा हा कार्यकर्ता काम करेल आपण एक संघटन मंत्री विदर्भाचं तुमच्याकडे सगळं काम आहे या सर्व गोष्टीचा विचार करून आमची जे व्यथा आहे हे कधी आम्ही पाहिलं नाही आम्ही प्रत्येक कार्यक्रम असाल प्रत्येक उद्घाटन असेल आम्ही नाव टाकतो उद्घाटनाचे पत्रक असेल त्यावर नाव घेतो आम्ही पेपरला जाहिरात द्यायची असेल त्याच्यावर आमचं नाव राहत आम्ही नाव घेतो आणि फोटो सुद्धा टाकतो आहे हे बेमनशे कुठं कशी का सुरू झाली हा कार्यक्रम दादाराव घेतला आम्ही दरवर्षी घेतो तुम्ही आता आले आणि म्हणून तो कार्यक्रम अग्निशामकेतला मिळू नये अम्बुलन्स मिळू नये कोणीही कार्यक्रमाला जाऊ नये नाही उत्कृष्ट प्रवृत्तीची भावना जर अशीच असेल त्याचा नाहीना होण्यासाठी वेळ लागणार नाही आणि त्या भावनेतूनच आपण थोडी समज हे टपोऱ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जर राजकारण होत असाल जे कधी दादारो खेळच्या प्रयत्नाशिवाय निवडून आले नाहीत ज्यांना आम्ही मोठा केलात साताळ्यावर बसले आणि या पद्धतीनं लोकही विचार करत अरे याला तर हे जाणलं याला आता उपसभापती केलं ह्या कुठे गेला याला या आताच नगराध्यक्ष म्हणून निवडून आणलं रात्र दिवस दिवसाची रात्र केली जे नगरसेवक खेटला मार मान मान घालायला गेले होते आपण तो इतिहास पाहाला तुम्ही चालवते म्हटलं मी येत ही परिस्थिती जे जे नगरसेवक असेल ठीक पाहता यावेळेस बराकून कोणाला तिकीट द्यायची काय द्यायची हे आम्हाला माहित आहे कोण निवडून येते येऊ शकते हे आम्हाला माहित आहे कोणाचं काम त्या भागात किती आहे कधी जाते का तू कोणा गावात कोण्या घरापर्यंत किंवा आर्मी शहरात काय चालू आहे कोण्या गल्लीत जात नाही कारण का लोक चपला मारत लोक चपला यायच्यासाठी काढून ठेवल्या आला का बस काढला कर कारण का कधी झाला नाही कधी कोणाला दिसला नाही हे जे काम आर्मी अशी काय केवळ दादा के जे जे काम आहे इतरातलं कोणाची कामं नाही दादा लोकेजना गावा गावामध्ये विकास केला आहे म्हणून तुम्ही दहा वर्षी मला निवडून दिलाय या वर्षी तर मला फिरायची गरज नव्हती व एवढं काम केलं गावागावात घराघरात घुसलो आम्ही एकही मंदिर ठेवलं नाही एकही मस्जिद ठेवली नाही एकही बहुद्ध विहार ठेवलं नाही सबका साथ सबका विकास या भावनेतून आम्ही चाललो आणि उलटी गंगा व्हायला लागली ही उलटी गंगा किती दिवस चालणार याचं संशोधन करण्याची आज गरज आहे आणि आज मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपण या दीच्या निमित्तानं आपण उपस्थित आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि माझ्या शब्दाला विराम दे देतो जय हिंद जय विदर्भ धन्यवाद